इंद्रियं बुद्धिमत्तां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. जुळूनिया कर चरणी देवी. मस्तक माझा पायावरी वार करी संताच्या पंढरीच्या देवराया, दंडवत तुझे पाया. हरिप्राप्तीसी उपाय, हरिप्राप्तीसी उपाय धरावे संताचे ते पाय. तेने साधती साधने तुटती भवाची बंधने. विठ्ठला विठ्ठला. हरिप्राप्तीचे उपाय धरावे संताचे ते पाय, तेने साधती साधने तुटती भवाची बंधने. इकडे बघा, इकडे बघा, मी बी पायासारखा आहे थोडा. इकडे बघा. प्रस्तुत कीर्तन रूपी सेवेसाठी निवडलेला अभंग शांत आहे, श्रीमंत आहे आणि संत सुद्धा आहे. अशी शांती ब्रह्म पैठण निवासी शांती ब्रह्म एकनाथ महाराजांचा उत्कृष्ट असा चार चरणाचा भगवान परमात्म्याची जर प्राप्ती करून घ्यायचं असेल तर महाराज म्हणतात संताची संगती तुम्ही करा. अर्थातच साध्यापर्यंत जर पोहोचायचं असेल तर मायबाप माणसाच्या जीवनामध्ये साधन महत्वाचं आहे आणि म्हणून साधन सांगणारा अभंग सेवेसाठी निवडलेला आहे. विठाला विठाला विठाला.
असो, चिंतनाला सुरुवात करण्यापूर्वी थोडासा परिहार द्यायचा तो म्हणजे असा, सालाबादाप्रमाणे गेल्या अनेक वर्षापासून चालत असलेला भव्य दिव्य स्वरूपाचा अखंड हरिनाम सप्ताह वर्ष पंचवीस आहे, म्हणजे तुमचं रौप्य महोत्सव आहे. इथं वरती नाव द्यायला पाहिजे होतो, सांगितलं नाही का तुम्हाला कोणी? बरोबर, पंचवीसावं वर्ष आहे महाराज यांचं रौप्य महोत्सवी वर्ष आहे का नाही? हा, म्हणजे काही वारकरी संप्रदायामध्ये कीर्तनामध्ये काही नियम आहे. बारा वर्ष झाल्यानंतर एक तपपूर्ती सोहळा होत असतो. किती किती बोला बोला, माझ्या मौतीला आल्यासारखे बसू नका. बारा वर्ष झाले म्हणजे एक तपपूर्ती सोहळा होत असतो. चोवीस वर्ष झाले, पंचवीसाव्या वर्षामध्ये आगमन केलं म्हणजे रौप्य महोत्सव. पन्नास वर्ष झाले म्हणजे सुवर्ण महोत्सव, आणि पंच्याहत्तर वर्ष झाले म्हणजे अमृत महोत्सव, आणि शंभर वर्ष झाले म्हणजे शताब्दी महोत्सव. तसा आपला या वर्षी त्या ठिकाणी रौप्य महोत्सव आहे. पंचवीसाव्या वर्षानिमित्त हा अखंड हरिनाम सप्ताह आहे. किम निमित्तानं आपण थोडा करकत झालाय माईक, किम निमित्तानं आपण या ठिकाणी जमलेलो आपल्याला सगळ्यात ज्ञात आहे. वैकुंठवासी प्रातस्मरणीय श्री गुरुवर्य श्री हरिभक्तीपरायण केशवलालजी महाराज यांच्या पुण्यस्मरणानिमित्त हा सोहळा आहे. लक्ष देऊन ऐका, केशवलालजी महाराज यांच्या पुण्यस्मरणानिमित्त हा सोहळा आहे. त्या सोहळ्यानिमित्त त्या ठिकाणी सकाळी ज्ञानेश्वरी पारायण असेल, संगीतमय श्रीमद भागवत कथा ज्यांच्या रसाळवाणीतून आपण श्रवण करतात, मोहनदासजी महाराज श्री क्षेत्र पैठण महाराजांच्या रसाळवाणीतून आपण श्रीमद भागवत कथा श्रवण करताय. माणसाच्या जीवनामध्ये त्या ठिकाणी श्रीमद भागवत कथा श्रवण केली पाहिजे. जगावं कसं आपल्याला रामायण शिकवत असतं दादा, आणि मरावं कसं हे आपल्याला त्या ठिकाणी श्रीमद भागवत कथा शिकवत असते. म्हणून म्हणतात ना, ग्रंथ नव्हे हा श्रीकृष्ण.
श्रीकृष्ण
साक्षात भगवान परमात्म्यानं गोपू गोपिकांनी भगवान परमात्म्यावर कसं प्रेम केलं, भगवान परमात्म्याचं चरित्र आपण या ठिकाणी श्रवण करत आहात. आणि त्या अनुषंगानं आजची मला वाटतं सहाव्या दिवसाची कीर्तन रूपी सेवा माझ्यासारख्या पामराकडे आलेली आहे. झोपले का तुम्ही? कितवा दिवस आहे? दुसऱ्या दिवसाची कीर्तन रूपी सेवा माझ्यासारख्या पामराकडे आली. ज्यांच्यामुळे या ठिकाणी येण्याचा योग आला, आमचे सानप काका यांनी मला फोन केला आणि आमचे सुरेश भाऊ यांनी भरपूर दिवसापूर्वी कॉल केला, सांगितलं महाराज कीर्तन रूपी सेवा पाहिजे. पुढची तारीख मागितली होती, पण त्यांना म्हटलं मी आता एक तारखेपासून दूर आहे आणि दूर असल्यामुळे तुम्हालाही पुरणार नाही, म्हणून जवळचा महाराज असल्यामुळे सुरुवात करून देतो मी, आहे का नाही? म्हणून आमच्या सुरेश भाऊंनी फोन केला, त्यांच्यामुळे या ठिकाणी येण्याचा योग आला. सगळेच आमच्या आमचे गुरुबंधू, ज्येष्ठ गुरुबंधू प्रेमानंदजी महाराज यांच्या संस्थेतले ही सर्व विद्यार्थी मंडळी यांच्यासाठी टाळी वाजवा. बघा किती गोड विद्यार्थी आहे. आपल्या भागाचं वैभव मृदंगाचार्य मृदंग अलंकार आमचे सोपान महाराज आहे, इकडं अनिल महाराज आहे, इकडं सुद्धा त्या ठिकाणी काय तर सचिन महाराज आहे. दोन्ही चोपदार संरक्षण मंत्री माझ्या पाठीमाग आहे, आहे का नाही? हा, दोघंही या ठिकाणी उपस्थित आहे. अतिशय सुंदर आमच्या राजूरकर भाऊंची सिस्टीम आहे. तिकडं विनेकरी बाबा सुद्धा अतिशय सुंदर आहे. गावातलेच आहे का? वा, त्यांच्या चरणी विनम्र माथा ठेवतो, सगळ्यांच्या चरणी विनम्र माथा ठेवतो. अन्नदाते मंडळी सगळ्यांच्या चरणी वेळ आपल्याकडे फार कमी राहिला. मला आठ ते दहा वेळ दिलेली आहे. किती?
बोला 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 किती? मी फाशी घेईन बरं, बोला तुम्ही किती? आठ ते दहा कीर्तनाची वेळ, एक तास आपल्याकडे राहिला आहे. त्याच्यामध्ये मधले प्रमाण वगैरे आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचे आहे. बरोबर त्या ठिकाणी दहा सव्वा दहाच्या आत, दहाच्याच आत आपण कीर्तन त्या ठिकाणी संपवण्याचा प्रयत्न करणार आहे. सर्वांगाचे कान करून कीर्तन ऐका. विठाला विठाला. महाराजांच्या पुण्यतिथी निमित्त हा सोहळा आहे. लक्ष देऊन ऐका, पुण्यतिथी कोणाची साजरी होत नाही. संत महात्मे ज्या तिथीला त्या ठिकाणी आपला देह ठेवत असतात ती तिथी पुण्य होते, म्हणून पुण्यतिथी. ऐकताय ना तुम्ही? संत महात्मे ज्या तिथीला आपला देह ठेवत असतात, ज्या दिवशी ते वैकुंठ गमन करत असतात ती तिथी म्हणजे पुण्यतिथी. आणि बाबांच्या पुण्यतिथी निमित्त हा सोहळा आहे. पुण्यतिथी कुणाची साजरी होत नाही, त्याच्यासाठी फार कर्म चांगलं करावं लागतंय. महाराज म्हणतात चांगलं जीवन जगलात, समाजावर प्रेम केलं, गोरगरिबांना मदत केली, त्यांचीच पुण्यतिथी साजरी होते. लक्ष देऊन ऐका. वारकऱ्यावर प्रेम केलं, धर्म कार्य केलं, त्यांचीच कीर्ती आणि त्यांचंच नाव अजरामर राहतं. महाराज म्हणतात उत्तमची
उत्तम.
कुणाची कीर्ती मागं राहत नाही, कुणाची पुण्यतिथी साजरी होत नाही. त्याच्यासाठी फार उत्तम कर्म करावं लागतं आणि चांगलं कर्म केल्यानंतर पुण्यतिथी साजरी होते. उत्तम रूपानं कीर्ती मागं राहते. उत्तमची उरे कीर्ती मागे, तुका म्हणे एका मरणेची सरे. उत्तमची किरी उरे कीर्ती मागे. किंवा महाराज म्हणतात याजसाठी केला होता हट्ट हास आणि शेवटचा दिस गोड व्हावा. आपुले मरण पाहिले मी डोळा, तो झाला सोहळा.
आपुले मरण पाहिले मी डोळान तो झाला सोहळा अनुपम्य. असा सोहळा आपला जर साजरा व्हावा वाटत असेल तर माणसानं उत्तम रूपाचं कर्म केलं पाहिजे. पण आपले सोहळे एकच साजरे होते. काय पित्र, काय आपला सोहळा पित्र. आपण गेल्यानंतर काय पाच पन्नास शंभर रुपयाचा फोटो काढून आणतात घरचे लोक, मस्त म्हणवतात. सावडायच्या मौतीच्या दिवशी, डावळ्याच्या दिवशी, तेरवीच्या दिवशी फोटो, अगरबत्ती लावली, म्हातारं उचलले की भीतीलं आहे का नाही. पित्र आले की दोन चार भोंड भजे वाहिले की पुन्हा भीतीलं. हा सोहळा आपला आहे. पण असा सोहळा करण्यासाठी माणसाच्या चरणाचा त्या ठिकाणी संतांचं महत्व पटवून देणारा, संतांच्या साथीनं माणसाच्या जीवनामध्ये काय फलश्रुती प्राप्त होते जाऊ नका. माझ्या माऊलीकडे न जाता माझ्या दादांनो डायरेक्ट पंढरपूरला गेलात तर भगवान परमात्मा तुमचा माझा स्वीकार करत नाही. देहूला न जाता डायरेक्ट पंढरपूरला गेलात तर भगवान परमात्मा तुमचा माझा स्वीकार करत नाही. केशवलाल बाबांचं दर्शन न घेता डायरेक्ट पंढरपूरला गेलात, भगवान बाबाचं दर्शन घेता डायरेक्ट पंढरपूरला गेलात, गजानन बाबाकडे न जाता, अधिक करून कोण्याही संताकडे न जाता, संताला विसरून जर तुम्ही पंढरपूरला गेलात तर भगवान परमात्मा आपला स्वीकार करत, बोला बोला, स्वीकार करत नाही. त्याचं कारण आहे, का करत नाही? तर भगवान परमात्मा आपला बाप आहे. बोलत चला पुढं, काय आहे? आपले वडील आहे, बाप आहे. देव म्हणजे आपला बाप आहे. आणि ज्ञानोबाराय, तुकोबाराय, केशवलाल महाराज, भगवान बाबा, गजानन बाबा हे संत म्हणजे तुमची माझी आई आहे. बोला बोला, कोण आहे? आई आहे. संत म्हणजे सुरेश भाऊ आपली आई आहे आणि भगवान परमात्मा विटेवरला मालक म्हणजे आपला बाप आहे. आणि त्या देवाचे आणि संताचे आपण लेकर आहोत. कोण आहे हो? बोला बोला, कोण आहो? देवाचे आणि संताचे लेकर आहो. मला सांगा, आणि लेकरू जर घाणीनं भरेल असेल आणि तुम्ही जर घाण घेऊन बापाकडे जाल तर बाप आपल्याला जवळ घेतो का हो? ओ बापा हो, तुम्हाला पोरं झाले नाही का पिस्तुल्या हो? बोला ना, हा बोला बोला बोला. लेकरू जर घाणीनं भरेल असेल, अनिल महाराज जर बापाकडे गेलं तर बाप त्याला जवळ घेतो का? तुमच्या घरातलं उदाहरण पटवून देतो. देवाकडे जाण्याच्या अगोदर संताकडे का जायचं? सकाळी सकाळी एक मुलगा उठला, बाप उठला, मारुतीच्या रायामध्ये मंदिरामध्ये दर्शनाला गेला. आठवलं म्हणून सांगतो, गोड आहे ऐका. आणि बिचारा वारकरी होता, नित्यनेम करू लागला, काकडा भजन वगैरे कुठंतरी गावी जायचं होतं, स्नान केलं, स्वच्छ कपडे घातले, काकडा भजनासाठी गेला. त्याचा दोन चार वर्षाचा मुलगा, लहान मुलगा उठला आणि उठल्यानंतर त्याची आई उठली, घरामध्ये काहीतरी धुणे भांडे वगैरे काम करत होती. तो मुलगा उठला आणि उठल्यानंतर त्या दिवशी काय झालं, आईकडे न जाता, महिला मंडळी ऐका बरं, गोड आहे, आईकडे न जाता सकाळी सकाळी झोपेतून उठल्यानंतर बाहेर येऊन ओट्यावर थांबला. आणि ओट्यावर थांबल्यानंतर त्या ठिकाणी सज्जनांना ओट्यावर थांबल्यानंतर तेवढ्यामध्ये काकडा भजन आटपून त्याचे वडील आले. आणि आल्यानंतर काकडा भजून आटपण आल्यानंतर आईला माहित नाही माझं सोनं उठलं, माझा बाळ्या उठला. आता हे जुन्या काळातले नाव होते डॉक्टर साहेब बरं का, सानप मामा, जुन्या काळातले नाव होते बाळ्या, पिंट्या, बबल्या, चंड्या, बंड्या, तुमच्या काळातले आहे की नाही? होते की नाही पांडव, होते की नाही? जुन्या काळातले नाव होते. आता या महिला मंडळी मालिका पाहू पाहू बिघडल्या, आणि यांनी पोरायला नवीनच नाव आणले. अशा नाजूक बोलतात महाराज. पोरायचे नाव बंड्यानी, पिंट्यानी, बबल्यानी, चेंड्यानी, काहीच नाही, असं वेगळंच नाव काढलं यायनं. काय पिलू, काय म्हणतात त्या? बोला बोला, काय म्हणतात? पिलू. असं गोड. बरं जाऊ द्या, लहान मुलगा आहे, पिलू म्हटलं तर काही वावग नाही. दिसायला गोंडस आहे, लहान मुलगा आहे, सुंदर दिसतोय, पिलू म्हटलं तर काही वावग नाही. पण नवीन नवीन ज्या पोरीच्या सोयरिकी झाल्या त्या सुद्धा व्हॉट्सअपला चॅटिंग करायला लागल्या आता नवऱ्याला, पिलू जेवला का? जेव्हा पिलू कुंखाले तो पिलू पाहिला तर दीड क्विंटलचा काळा खाप आहे का नाही? लक्ष देऊन आहे का? बरं जाऊ द्या, पोरींचं नवीन नवीन प्रेम असतं, संसार आहे, फुलत असतो. पण म्हातारी सुद्धा म्हाताऱ्याला शेतातून आल्यानंतर म्हणते, चोपदार पिलू चहा घेता का? बरोबर आहे का नाही? हा, तसं ते बाळ्या बाहेर जाऊन उभा राहिला, आईला माहित नाही माझं सोनं उठलं, माझं बाळ उठलं. आणि वडील त्याचे आले, लक्ष नाही. सकाळी सकाळी लहान मुलं जर झोपेतून उठले तरी स्वच्छ असतात का हो पुरुष मंडळी? बोला बोला. सगळी बाज बागायत खाली आणलेले, खगडे भरलेले, चिपड मेकड, हा नाही ते रडणं. आणि तेवढ्यामध्ये माझ्याकडे लक्ष द्या, ते मुलगा आईकडे न जाता, संत म्हणजे आई आणि भगवान परमात्मा म्हणजे बाप, हे लक्ष देऊन ऐका. आणि तो मुलगा आईकडे न जाता सकाळी सकाळी बाहेर येऊन उभा राहिला. आणि उभा राहिल्यानंतर त्याचे वडील काकडा भजन आटपून आले आणि त्या मुलानं त्या ठिकाणी बापाला पाहिलं. आणि बापाला पाहिल्यानंतर त्या मुलानं आवाज दिला, बाबा मला घ्या, मला घ्या. बाबालाही वाटलं सकाळी सकाळी बाळ्याची भेट होते, पळतच बाप गेला. आणि पळत गेल्यानंतर बाळ्याला उचलून घेणार, तेवढ्यामध्ये बापाला बाळ्या भरका दिसला घाणीनं. सकाळी उठल्यानंतर चिपड मेकडं माशा गुंगुंग करतात, गंगा यमुना नदी वाहतात गागा नाकातून, घाणीनं भरलेला मुलगा दिसला. बापानं स्वच्छ कपडे घातले होते, दुसरे दुसरं बिडलं वगैरे जायचं होतं. आणि घाणीनं भरलेला मुलगा दिसल्यानंतर बाप उचलून घेईन का? नाही. बापाला वाटलं स्वच्छ होऊन असेल, पण बाळ घाई घाईनं आला उचलण्यासाठी, पण मुलगा घाणीनं भरलेला दिसल्या बरोबर बाप त्याच्यावर रागावलाय. आता मला सांगा महिला मंडळी, बाप जर मुलावर रागवला तर मुलगा कुणाकडे पळत जातो? आजीकडे, मावशीकडे? बोला बोला, मुलं झाले ना तुम्हाला, कुणाकडे? अरे बोला ना, ओ बचत गट, कुणाकडे? आईकडे. बरोबर आहे. कुणाकडे पळत जातो? आजीकडे जात नाही, मावशीकडे नाही, बहिणीकडे, आईकडे पळत जातो. तो मुलगा बाप रागावल्यामुळं आईकडे पळत गेला. आई धुणं भांड करत होती, आई का बरं गोड आहे. आई, ए मा, ए मैया, ए मम्मी, ए आई, काय झालं पिलू, काय झालं बाळा? माझे पप्पा माझ्यावर रागवले का? मी घाणीनं भरलेला असल्यामुळे त्यांनी मला माझा स्वीकार केला नाही. मला वाटलं होतं त्यांनी मला घ्यावं, माझ्यावर रागवले, माझ्यावर रागवले. महिला मंडळी जाणकार आईकडे लक्ष द्या. किती जरी घाणीनं भरलेला मुलगा असला तर आई म्हणते का, बाळा मी तुझी घाण साफ करत नाही, तुझ्या पप्पाकडे जा. बोला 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 बोला, म्हणते का नाही? जी म्हणते ती आईच नाही.
ऐका, किती जरी घाणीनं भरलेला मुलगा असेल तर आई त्याची घाण साफ करते. आईनं बघितल्यानंतर बाळाचं कोमल बोलणं ऐकल्यानंतर बाळाला सांगितलं, बाळा काळजी करू नको. हातातलं दोन्ही भांडीचं काम टाकून दिलं, गरम गरम पाणी केलं, जॉन्सन बेबी साबणानं, डव साबणानं, मोती साबणानं त्याला सुंदर स्नान घातलं, सुंदर पोशाख घातला, कुमकुम टिळक लावला, दुसऱ्याची दृष्ट लागू नये म्हणून गालावर एक काळा टिक्का दिला. आणि काळा टिक्का दिल्यानंतर आता आईच्या मार्फत सजून आला मुलगा. कुणाच्या मार्फत? त्याची घाण कोण साफ केली? आई. संत म्हणजे आई, भगवान परमात्मा म्हणजे बाप, हे विसरू नका. आईच्या मार्फत सजून आलेला मुलगा आता बाप बैठक रूम मध्ये पेपर वाचत होता, चहाची वाट बघत होता, आणि तेवढ्यामध्ये आईच्या मार्फत सुंदर होऊन आलेला मुलगा त्या बैठक रूम मध्ये त्या ठिकाणी खेळू लागला. आणि तेवढ्यामध्ये आता बापाची नजर परत बाळ्याकडे गेली. केव्हा? स्वच्छ होऊन आल्यानंतर परत बाळ्याकडे गेली. आणि बाळ्याकडे गेल्यानंतर आता बापानं बघितलं, पोरग तर स्वच्छ होऊन आलं, सुंदर दिसतंय, गुलाबाच्या फुलाप्रमाणे दिसतंय, सगळी गंगा यमुना सगळी घाण साफ केली, सुंदर पोशाख घातला, कुंकुम टिळक आहे. आता बाप मुलाकडे बघून मोहित झाला. आणि आता परत बाप हातातला पेपर टाकून देतो आणि त्या मुलाला आवाज देतो, बाळू चल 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 चल, बाळू चल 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 चल. बाळ्या असा राग राग पाहतो बापाकडे आणि बाळ्या म्हणतो, आता मी येणार, आता मी येणार नाही. बाबा, ज्यावेळेस मला तुमची गरज होती त्यावेळेस तुम्ही मला घेतलं का? नाही. माझी आई माझ्या जीवनामध्ये आल्यामुळं मला आता तुमची गरज नाही, माझा दृष्टांत संपला. तो मुलगा म्हणजे तुम्ही आम्ही आहे, ती आई म्हणजे संत आहे, आणि तो बाप म्हणजे भगवान परमात्मा आहे. तो मुलगा जसा घाणीनं भरलेला होता तसे देवाचे आणि संताचे आपण लेकरं आहे. ही घाण घेऊन जर बापाकडे म्हणजे देवाकडे जाल तर त्या मुलाचा जसा धिक्कार केला बापानं, मुलगा घाणीनं भरेल असल्यामुळं बापानं घेतलं का नाही, तसा विटेवरला भगवान परमात्मा आपण घाणीनं भरलेला असल्यामुळं आपला स्वीकार करत नाही. तो मुलगा जसा आईकडे गेला, त्या आईनं त्याची घाण साफ केली तेव्हा बाप म्हणतो ये, तसं आपल्याला सुद्धा अगोदर ही अंतकरणातली घाण साफ करण्यासाठी कुण्यातरी आईकडे जावं लागल. ज्ञानोबराय रूपी आई, तुकोबराय रूपी आई, केशवलाल बाबा रूपी आई, गजानन बाबा रूपी आई, भगवान बाबा रूपी आईकडे जावं लागल. आणि ती संत रूपी आई आपल्या अंतकरणातली घाण बाहेर काढल तेव्हा भगवान परमात्मा तुमचा माझा स्वीकार करल. मग तुम्ही म्हणसाल, महाराज आपण कोण्या घाणीनं भरलेलो आहोत, आम्ही तर स्वच्छ आहे, माझ्यासह तुम्ही आम्ही बाहेर रंगांना सजलो दादा, पण प्रत्येकाचं अंतरंग हे मलिन झालेलं आहे. काम, क्रोध, लोभ या गोष्टीची घाण आपल्या अंतकरणामध्ये आहे. आणि जोपर्यंत ही अंतकरणातली घाण बाहेर निघत नाही तोपर्यंत भगवान परमात्म्याची प्राप्ती होत नाही. महाराज म्हणतात, येवोने गोपाळ महाराज म्हणतात ही अंतकरणातली घाण बाहेर काढण्याचं काम संत करतात. तुका म्हणे चित्त करारे निर्मळ, नंतर मग येऊन गोपाळ राहे तेथे. तसं नाथ बाबा म्हणतात तुम्ही ही घाण घेऊन.